नमस्कार, आज आपण प्रगतशील शेतकऱ्यांकडे आलेलो आहोत. तर त्यांनी कांद्यासाठी केरनचं मार्गदर्शन घेतलेलं आहे. त्यांना काय फायदा झाला आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. साहेब नमस्कार, तुमचं नाव सांगा.
नमस्कार. प्रथमेश होळकर.
बरं, तुम्ही तुमच्या या कांद्याच्या पिकासाठी आपलं केरनचं मार्गदर्शन घेतलेलं आहे.
हो.
किती एकरसाठी घेतलं होतं?
2 एकरासाठी.
2 एकरसाठी आपलं घेतलं. तसं आपल्या कांदा किती एकर असतो?
6 एकर.
6 एकर असतो, पण तुम्ही 2 एकरालाच कांद्याची वापरलं. बरोबर. बरं, या कांद्याला कांदा किती दिवसात झाला?
3 महिने होऊन गेलेले.
3 महिने झालाय. आणि तुम्ही केरन टेक्नॉलॉजी कधी वापरली?
2 महिन्यापूर्वी. 2 महिने झाले तेव्हा.
कांदा ज्यावेळेस 2 महिन्याचा झाला त्यावेळेस तुम्ही, म्हणजे आज 1 महिन्यापूर्वी तुम्ही केरन टेक्नॉलॉजी वापरली, बरोबर?
त्यावेळेस.
त्यावेळेस काय परिस्थिती होती कांद्याची?
त्यावेळेस कांदे साईज नव्हती, माना नव्हत्या, पाठवून आता आता रिझल्ट भेटले चांगला.
माना नव्हते. हा, पण आता त्यावेळेस फुटवा नव्हता, पातळ बारीक होती, साईज नव्हती, माना नव्हत्या.
हा, आता फुट आता साईज झाली.
आज रोजी तुम्ही पाहू शकता कांदा 3 महिन्याचा होऊन गेलाय, जवळपास 3 महिने 4-5 दिवसाचा कांदा झालाय. तुम्ही याची साईज बघू शकता, माना जाड आहे, फुटवा चांगला आहे, जारवा चांगला आहे, हातात बसणार नाही, बरोबर?
माना जारवा पण
तुम्ही कांदा पाहू शकता आपण. म्हणजे कांद्याला भरपूर अडचणी होत्या, बरोबर? साईज नव्हती, क्वालिटी नव्हती. आता कांदा काढायला आलाय, पण पात कस काय बरं अजून हिरवीगार पात आहे.
कलर नव्हता, हिरवीगार आहे.
पात कांदा काढायला आला तरी पात हिरवीगार आहे. म्हणजे असा एकदम भारी रिझल्ट यांना भेटलेला आहे, बरोबर? मग तुम्ही समाधानी आहात का?
हो, खूप समाधानी आहे.
हा, बरं. आजूबाजूच्या शेतकऱ्यांना काय सल्ला झाली, हे चांगलं आहे का, वापरायला पाहिजे का?
चांगलं आहे, चांगलं आहे, वापरा पाहिजे.
बरोबर, वापरायला पाहिजे, बरोबर. तुम्ही जी काय माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद.